राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत आहेत. सर, आज पुन्हा एकदा महाडच्या या क्रांतीभूमीमध्ये तुम्ही आलेला आहात. पुन्हा एकदा मनुस्मृतीचं दहन करण्याची वेळ आलेली आहे. सध्याची राजकीय आणि सामाजिक जी परिस्थिती आहे ती पुन्हा एकदा पूर्वीच्या वाटेवर चालली असं वाटतंय का? काय नेमकी मनामध्ये भीती आहे आणि काय स्थिती आहे?
मला तुलाच विचारायचं आहे, मनु माझा ज्ञानेश्वरापेक्षा आणि तुकारामापेक्षा श्रेष्ठ आहे असं म्हणणाऱ्या एका महान विभूतीने तुला विचारलेलं तुझं कुंकू कुठे गेलंय विचारलेलं ना? हेच मनुवाद आहे. कोणी कसं राहावं, कोणी काय घालावं, कोणी कसं, हे आपलं आपण नाही ठरवू शकत ना. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलंय ना आंबेडकर साहेबांनी. त्याला परत एकदा बांधायचं, त्याच्यावरती मर्यादा घालायच्या, याच हेतून तर मनूला आणलाय त्यांनी. आणि मनूच का, तुकारामाचे अभंग नाहीत का? स्वतः ज्ञानेश्वरांचे अनेक अभंग आहेत, सावता माळी यांचे अनेक अभंग आहेत, चोखामेळा यांचे अनेक अभंग आहेत. आणा ना ते वाचू द्या ना. महाराष्ट्राची वारकरी संप्रदाय, महाराष्ट्राची संत चळवळ ही लोकांना समजली पाहिजे. लोकांना मनू समजून घ्यायचा नाही आहे. मनूचा जन्म कधी झाला, काय लिहिलं त्यांनी, हे आता लोकांना माहीत पण नाही. ते कोणाला कशाला लक्षात आणून देत आहे? मनूनी सर्वात घाणेरडं लिहिलंय ते क्षुद्रांबद्दल आणि स्त्रिया. तो स्त्रियांना क्षुद्रांपेक्षा खाली समजतो. मला प्रत्येकाला विचारायचं आहे, तुम्ही मनूला मानता तर मग तुमच्या आईबद्दल जे मनूनी लिहिलंय ते मान्य करा की तुमची आई वासनाधीन आहे, तुमच्या आईला वासनेशिवाय काही शिक शिक म्हणजे बाकी काही सुचतच नाही. पुरुषाकडे बघितलं की तिच्या कामभावना जाग्या होतात असं मनू म्हणतो. आणि तुम्ही जर मनूला मान्यता देत असाल तर तुम्हाला हे मान्य केलं पाहिजे.
खरं तर राज्य सरकारच्या वतीने जो एक दोन शिक्षण विभाग आहे त्याच्या वतीने शालेय शिक्षण विभागामध्ये त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये मनुचे काही श्लोक त्याच्यामध्ये समाविष्ट केले जात आहेत. टिपणीस जसं म्हणाले आपल्या भाषणामध्ये की याच्यामागे षडयंत्र आहे, तुम्हाला असं वाटतं याच्यामागे षडयंत्र आहे का, आणि आहे तर ते काय आहे?
अहो, आता एक श्लोक आला, उद्या दोन श्लोक येतील, परवा तीन श्लोक येतील, आणि नंतर अख्खं मनुस्मृती येईल, संविधान बाजूला जाईल. कारण का 1950मध्ये असं म्हटलं गेलं होतं उघडपणाने की आम्हाला हे संविधान मान्य नाही, या संविधानामध्ये मनुस्मृतीचा जे काय उल्लेख करायला हवा तो उल्लेख देखील नाही, त्यामुळे हे संविधान आम्हाला मान्यच नाही.
खरं तर तुम्ही महाडमध्ये आलात, महाडमध्ये तुम्ही 14 तळ्याचं पाणी देखील तुम्ही प्यायलात, याच्याचवरून खरं तर एक मोठा सत्याग्रह झालेला आहे. आज तुम्ही या ठिकाणी मनुस्मृतीचं देखील दहन केलं. या अशा घटना पुन्हा एकदा सगळ्या घडतायत, त्याच्याकडे कसं बघता, काय योग आहे?
योगायोग म्हणजे हे घडू नये. सरकारला मला सुचवायचं की कशाला करताय.
एक समाज गेले अनेक वर्ष मागे राहिला, सगळा बहुजन वर्ग हा शिक्षणापासून वंचित राहिला, देवळापासून वंचित राहिला, पाण्यापासून वंचित राहिला. परत एकदा त्याची आठवण का करून देताय तुम्ही त्यांना? त्याच्यात हेतू काय तुमचा?
पण याच प्रकरणामध्ये अजित पवार असतील किंवा इतर तुमचे जुने सहकारी असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही असेपर्यंत शालेय अभ्यासक्रमामध्ये मनूचा जो अभ्यास आहे तो येणार नाही.
असं आहे की हे सगळं आम्ही म्हणतच नाही ना. ते जे छापून आलं, पुस्तकात आलं, केसरकरांनी त्याला मान्यता दिली की मनूचे श्लोक आम्ही घेतले, ते चांगले आहेत. केसरकरांना बोलवावं, विचारावं आणि ते त्यांनी काढून टाकावं. आमचं कुठे काय म्हणणं आहे? आमचं काहीच म्हणणं नाही. ते येत आहेत, केसरकर त्याचं समर्थन करतायत आणि केसरकर हे आंबेडकरांपेक्षा जास्त बुद्धिमान झाले आहेत, म्हणून आम्हाला राग आला.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आज तुम्ही या क्रांतीभूमीमध्ये आलात, तुम्ही स्तंभाच्या शेजारी तुम्ही मनुस्मृतीचं दहन देखील केलं, मात्र याच वेळी जे पोस्टर फाडण्यात आले त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही फोटो होते, याच्यावरून आता वाद होतो, तुमच्यावरती आरोप देखील केले जात आहेत.
असं आहे की माझ्यावर आरोप हे काय नवीन नाही. इथे सगळेजण उपस्थित आहेत, त्याच्यावरती मनुस्मृती लिहिलं होतं, त्यामुळे अनावधानाने ही मनुस्मृती फाडायला गेले आणि त्याच्यात लक्षात आलं लगेच की त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो आहे, लगेच ते थांबवण्यात आलं, ते सगळं जमा करण्यात आलं आणि मी संपूर्ण maharashtra नाही देशाच्या जनतेची माफी मागितली सगळ्यांच्या वतीने.
तुमच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशा पद्धतीची मागणी केली जाते.
माझ्यावरती काय काय दाखल करायचं दाखल करू द्या. मी जे केलेलं नाही मनापासनं त्याच्याबद्दल मला दुःख आहे की ते केलं झालं, पण मी गुन्हा वगैरेला घाबरत नाही.
मात्र महाडमधल्या काही जनतेने तुम्हाला समर्थन दिले.
महाडमधल्या बौद्ध समाजाची लोक आहेत ना इथे, बौद्ध समाजाची लोक कुठे आहेत? सर्व जाती धर्माचे सगळ्या महाडच्या लोकांनी सांगितलं की हे त्यांनी हे मुद्दामून झालेलं नाही, हे अनावधानाने झालेलं आहे. आणि बौद्ध समाज इथे आला होता माझा आणि ते बघत होते सगळे, त्यांनीच समर्थन दिलं आणि ते म्हणाले हे बिलकुल हे नाही, त्यांच्या अनावधानाने झालंय जिथे म्हणजे जे काय झालंय ते. आता ठीक आहे.
पण आता याच्यावरून जो वाद आता पुढे होणार आहे, राजकारण जे होणार आहे त्याला तुम्ही सामोरे जाल.
कारण का त्यांना असं आहे, त्यांना मनूला मी कसा विसरीन त्याच्यासाठी माझ्यावर दबाव टाकायचा आहे की याने मनुवादाला हातच लावता कामा नये. मेलो तरी चालेल, मनुवादाला विरोध करणार म्हणजे करणार.
आपण पाहत आहोत की खरं तर या महाडच्या या भूमीमध्ये मनूचं दहन करण्यासाठी, मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी आलेल्या जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेले पोस्टर फाडण्यात आले होते आणि त्याच्यावरून आता नवीन खरं तर वादाला तोंड फुटलेलं आहे. मात्र याच वादावरती पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड असं म्हणताना पाहायला मिळत आहेत की मेलो तरी चालेल, मात्र मनुस्मृतीला, मनुवादाला माझा कायमच खरं तर विरोध असणार आहे. मात्र त्याच्यामुळेच आता पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये याच विषयावरून काय राजकारण घडतं हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन दीपक जैतापकरसह मी रुपाली बडवे, saam TV, Mahad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.